नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 नोव्हेंबर 2025 रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 19,410 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले 4 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 11,441 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वाई येथे अवकालेले 12 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे आवक आलेली आहे 4000 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1869 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे आवक आलेले 1500 क्विंटल, जास्तीत दर 1710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव नाशिक येथे अवकालेले 10,818 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1725 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. बघा तसे पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले 4665 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1125 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 13,140 क्विंटल, जास्तीत जास्त दर 2570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1700 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर अहिल्यानगर येथे अवकालेले आहे 16,345 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जाते.